B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. महाविकास आघाडीचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अडीच महिनेही मंत्रालयात गेले नाहीत. मात्र महायुतीचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी गेल्या अडीच वर्षात जनहिताच्या कारभारासाठी वाहून घेतलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह विविध कल्याणकारी योजना जाहीर होऊ लागल्या आहेत. त्याचा लाभ येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला होणार असल्याचं लक्षात आल्यानं विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, असा टोला खासदार श्रीकांत शिंदे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना लगावला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंवाद यात्रेनिमित्त शिवसेना शिंदे गटाचे संसदीय गटनेते खासदार श्रीकांत शिंदे Kolhapur आत आले आहेत. आज त्यांनी Kolhapur आत पत्रकारांशी संवाद साधत महाविकास आघाडीवर टीकास्त्र सोडलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सध्या अडीच कोटीहून अधिक महिलांना मिळतोय. या योजनेत खोडा घालण्याचं पाप महाविकास आघाडी करतीये, मात्र त्यांना यात यश आलेलं नाही. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यास योजनेची रक्कम दुप्पट करण्याचीही भाषा करत आहे. यातूनच त्यांचा दुटप्पीपणा दिसून येतोय, अशी टीका खासदार शिंदे यांनी केली. Kolhapur सह संपूर्ण राज्यात महायुतीला पूरक वातावरण असून पुन्हा युतीचं सरकार सत्तेवर येईल असा विश्वासही खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय.
बघा, दावा करण्यासाठी मी इथे आलो नाही. इथे महायुतीच्या निमित्ताने आणि महायुतीच्या माध्यमाने या Kolhapur जिल्ह्यामध्ये या दोन लोकसभेमध्ये जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील आणि शिवसेना जिथे जागा वर्षानुवर्ष लढवते त्या जागांचा देखील आढावा इथे घेण्यात आला. त्याच्यात काय परिस्थिती आहे, कोण उमेदवार कशा प्रकारे तो तयारी करतोय, आताचे सिटिंग एम एल ए आहेत त्यांची काय परिस्थिती आहे, या सगळ्यांचा अहवाल जो आहे हा बनवून माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत घेऊन जाण्यासाठी हा दौरा आहे. कोण काय म्हणतंय लोकल लेवलला त्याच्यापेक्षा वरिष्ठ नेते या सगळ्या गोष्टी ठरवतील, कारण की त्यांना ते अधिकार आहेत. तिन्ही पक्ष एकत्र मिळून सत्तेमध्ये आहेत, काम करतायत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघं मिळून जे आहे हे कुठली जागा कोण लढवेल, कोण जिंकून येईल याच्यावरती ते तिन्ही नेते मिळून निर्णय घेतील.
जिल्ह्यातील सर्व राजकीय परिस्थितीचा आढावा आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर करणार आहे. जागा वाटप आणि उमेदवार निवडीचे निर्णय महायुतीमधील प्रमुख नेतेच घेतील, असा खुलासाही खासदार श्रीकांत शिंदे यांनी केला.